हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एका न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली होती आणि हा टायमिंग आहे 9:30चा. 9:30 वाजता माझं झाडू मारायचं चाललेलं आहे, बघू शकता. तर आम्ही उठतो 8:15ला, 8च्या नंतर 8ला उठते. 8ला तर सहज उठतेच, पण आपण कसं असतं आपलं की उठल्यानंतर लगेच आपण थोडा वेळ मोबाईल बघणार इकडे तिकडे, त्याच्यामध्ये 15 मिनटं जातात. आणि 8:15ला मी उठून माझ्या रुटीनला म्हणजे कामाला सुरुवात करते. पण 8:15 ते 9:15 एक तास माझा मला पूर्ण रुद्रासाठी द्यावा लागतो. त्यामुळे मला शूटिंग करणं वगैरे हे जमत नाही, शूट करणं. त्यामुळे मी तो एक तास सोडून तुम्हाला 9:30पासून माझं रुटीन दाखवते आहे. तर 9:15ला 9:20पर्यंत रुद्र जातो. तो गेल्याच्यानंतरसुद्धा मी थोडंसं मोबाईलमध्ये 1-2 मिनटं बघते, कारण की माझा व्हिडिओ अपलोड करायचा राहिलेला असतो, तो मी करते 9:15ला रुद्र गेल्याच्यानंतर. आणि त्यानंतर मग 9:30पासून मी माझ्या कामाला सुरुवात करते. तर आम्हाला ना सकाळी लेट उठतो मी, म्हणजे मी तरी 8लाच उठते, कारण की आम्ही रात्री पण खूप लेट झोपतो. 1 वाजते झोपायला आम्हाला, कारण की कारभारी येतात 11:30 11:45 वाजता. तिथून पुढं ते फ्रेश होणार, त्याच्यानंतर त्यांचं सगळं होणार आणि आम्हाला दोघाला उठवणार. रुद्र जरी झोपला असला ना तर माझं पिल्लून माझा बबड्यान हेन तेन करून उठवून ठेवतात त्याला. पुन्हा त्याला झोपेपर्यंत माझा वेळ जातो, कारण की ते आल्याच्या नंतर आम्हा दोघाला पण खोड्या करून उठवतात. म्हणजे मी तरी झोपतच नाही, पण रुद्र जरी झोपलेला असला तरी त्याला कुठं काय कर हे कर उठ उठ करून उठवतात. 11:30 वाजता उठवतात त्याला. आणि मग लहान मुलांचं कसं असतं, एकदा जाग आली की तो झोपत नाही. आणि रोज असंच होतं, सेकंड शिफ्ट असली की रोज नेहमी हाच प्रॉब्लेम आहे. तर मग मला झोपायला वाजतात साधारणतः 12:30पर्यंत मग रुद्र झोपतो आणि त्याच्यानंतर मला झोपेपर्यंत माझं मग इकडे तिकडे झोप लागेपर्यंत 1 1:15 वाजते रोज डेली. आणि मग त्याच्यामुळे मग सकाळी मग जाग येत नाही. आणि जाग यायला काय अलार्म लावला तर उठू शकतो, पण मग दिवसभर डोळे जळजळ जळजळ करतात, नुसतं डोळ्यातून पाणी येत राहतं. त्यामुळे पुरेशी झोप आपल्याला मिळणं गरजेचं असतं बरं का, कारण की दिवसा पण आता झोपायला वगैरे मिळत नाही. कधी एखाद दिवस मिळालाच टाईम तर मी थोडंफार झोपते. तर आता माझं इथं कचरा काढून झालेला आहे, झाडू पूर्ण घरामध्ये मारला. घरसुद्धा भरपूर मोठं आहे, त्यामुळे भरपूर टाईम लागतो. साधारणतः 20-25 मिनटं मला झाडू मारायला लागतात. 2 गॅलऱ्या, किचन, हॉल, बेडरूम, त्यानंतर टॉयलेट बाथरूमच्या तिथली मोठा स्पेस आहे तो पण. आणि त्याच्यानंतर मी कपडे काढते. तर कपडे तर सहजासहजी म्हणजे रुद्रच काढतो, पण आता थंडीचं वातावरण आहे त्यामुळे मी दरवाजा उघडत नाही. आणि दरवाजा नाही उघडला की मग त्याला माहीतच होत नाही की कपडे पण काढायचे आहेत, मग ते तसेच राहून जात आहेत. कारण की तो बाहेर गेला ना मग आजारी पडायचं मला भीती वाटते, कारण की एकदा आजारी पडलं की पुन्हा पोराची तब्येत लगेच उतरते. आता कुठे तो बरा दिसायला लागला आहे, मग लगेच पुन्हा त्याची तब्येत खराब झालेली नको म्हटलं, मग मीच आता कपडे पण काढते. तर भरपूर कपडे असतात. मी 2 दिवसातून एकदा सोफ्याचे कवर चेंज करते, गादीचा कवर चेंज करते 2 दिवसातून एकदा. त्यामुळे रोज कपडे ठरलेलीच असतात की कितीतरी. आणि मी सकाळी धुते, त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच कपडे काढते, कारण की मी सावली ज्या गॅलरीमध्ये सावली येते ना त्या गॅलरीत मी कपडे सुकायला टाकते, कारण उन्हाच्या इकडच्या साईडला ऊन पण येतं आणि रस्त्याच्या साईडला आहे गॅलरी, खूप जास्त ऊन आणि खूप जास्त धूळ आहे, त्यामुळे मग कपडे खराब होत आहेत. आणि उन्हामुळे काय होतं, कपड्यांचा कलर उडून जातो, त्यामुळे सहजासहजी तरी सावलीमध्येच कपडे सुकवावीत असं मला वाटतं, कारण ह्या गॅलरीमध्ये पण थोडंफार ऊन येतं, एवढं जास्त नाही. तर मी झाडू मारला, त्यानंतर कपडे व्यवस्थित घड्या घातल्या, कपाटामध्ये ठेवली. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या जागेवर ठेवावे लागतात. रुद्राची त्याच्या जागेवर, त्याच्या पप्पाची त्यांच्या जागेवर आणि माझी माझ्या खालच्या कप्प्यामध्ये, असं मला करावं लागतं. त्याच्यानंतर मग आता माझी देवपूजा झाली. आधी मी घरामध्ये झाडू मारते, सगळं छोटी मोठी कामं असतील, कपडे आवरायचं वगैरे ते आवरते आणि मग देवपूजा पहिलं करते. आणि देवपूजा माझी भरपूर वेळ चालते, मी जसं आधी पण सांगितलं तसं. तरी आज मी वारानुसार देवांना आंघोळी किंवा स्नान घालते, असं रेग्युलरली तरी एवढं नाही, पण 1-2 दिवसातून किंवा वार असेल त्या दिवशी करते व्यवस्थित स्वच्छ सगळं मंदिर करून. पण नॉर्मली अशी जर देवपूजा असेल तर थोडा कमी वेळ लागतो, पण तरी पण खूप लागतो, कारण की मला माझ्याकडे भरपूर मूर्त्या आहेत, त्यामुळे मी सगळ्या देवांचे जप करणं, नामस्मरण करणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात किंवा श्लोक म्हणणं हे सगळं करावं लागतं. तर देवपूजा झाल्यानंतर मी तुळशीला पहिलं जे आपण तांब्यामध्ये देवपूजा करताना पाणी घेतो ते मी तुळशीला पाणी ओतते आणि अगरबत्ती पण लावते. आणि मी हे पाणी ओतताना रोज डेली ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 11 वेळा करते रोज डेली न चुकता. आणि त्यानंतर आता मी झाडांना पाणी घालणार आहे, कारण माझी सगळ्यात जवळची आहेत झाडं, मला बिलकुल सुकलेली किंवा काय झालेलं आवडत नाही. तसं तर आम्ही दोघं पण घालतो, रुद्राला पण आवडतं पण त्याला पाणी घेता येत नाही, तर कधी कधी कारभारी घालतात, कधी कधी मी घालते, असं असतं. मला दिसलं की सुकायला लागलेत तर मी घालते. मला म्हणजे मी तुळशीला तर रोजच पाणी घालते आणि तिथून माझं लक्ष जातंच की झाडांना पाणी आहे का, नसेल तर मी घालते आणि असेल कारभाऱ्यानं कधी कधी ते घालतात तर मग नाही घालत, असं करते. तर आम्ही झाडांना एक दिसाड पाणी घालतो, आज घातलं तर उद्या घालत नाही. जास्त पाणी घातलं ना मग झाडाची पानं पिवळी पडतात, म्हणून मग मी जास्त पाणी घालत नाही. तर ह्या गॅलरीमध्ये खूप जास्त धूळ येते, इतकी धूळ येते ना, आम्ही बिलकुल ह्या गॅलरीचा दरवाजा खिडक्या उघडत नाही आणि पडदेसुद्धा लावलेले असतात, इतकी धूळ येते. तर माझे मनी प्लांट आहेत ते सुद्धा चांगले वाढायला लागलेत. तर आता हा टायमिंग असेल 10:30चा असेल, 10:30 ते 10:45चा हा टायमिंग होता. तर झालं काय होतं की मी आधी जसं सांगितलं की माझ्या कानामध्ये दुखत होतं, तर त्याच्या तर वेगळ्या गोळ्या होत्याच, पण काय करतो, रुद्राला खूप गरमी होते, त्यामुळं मग पंखा चालू ठेवावा लागतो आणि मला थंडी सहनच होत नाही, त्यामुळे मग मला थोडंसं सर्दी आल्यासारखं वळवळ नाकात करत होतं. मग मी त्यांना विचारत होते की गोळी आहे का, कोणती आहे. म्हणजे गोळ्या तर मला पण कळतात, पण मला मिक्स गोळ्या असल्या ना, हॉस्पिटलमधून दिलेल्या होत्या गोळ्या, मग कळत नव्हतं नेमकी सर्दीची कोणती आहे. मी त्यांना विचारत होती, कारण की आता त्यांचं ते गोळ्या बनवतात तर त्यांना सहजासहजी सगळं माहीत असतं कोणती गोळी कधी खायचं. आणि डॉक्टरांनी मला जे कानासाठी गोळ्या दिल्यात ना, त्याच्यावरून आम्ही दोघं इतकं हसलो ना. ते म्हणत होते की दोनच गोळ्या तुझ्या कानासाठी आहेत आणि एक गोळी अशीच डॉक्टरनं दिली पैसे वाढवायसाठी. इतकं हसलो आम्ही त्याच्यावरती ना. तर डॉक्टरसुद्धा असं करतात बरं का, एखादी गोळी ना त्याच्यामध्ये मॅनेज करतात, गोळीचं पॉकेट आणि झालं आपल्याला हे करायला. तर असं डॉक्टर करू शकतात. तर आता आमचं दोघांचं तर चाललं होतं, साधारणतः 10-15 मिनटं तर याच्यामध्येच आमची गेले असतील की कुठं आहे गोळी. आमच्याकडे कसं आहे, औषधं किंवा गोळ्यांसाठी मी बॉक्सच तयार करून ठेवले. रुद्राच्या औषधांचासुद्धा एक सेपरेट बॉक्स आहे आणि आमच्या गोळ्यांचासुद्धा सेपरेट बॉक्स आहे. प्रत्येक काही होऊ दे, त्याच्यावरच्या सगळ्या गोळ्या माझ्याकडे असतातच. तर आता मी त्यांच्याकडून आले आणि म्हटलं आता माझं दूध बनवावं. तर देवपूजा वगैरे झाडू मारल्याशिवाय मी कधीच दूध पित नाही किंवा काहीच नाही. सकाळी चहा पितो फक्त रुद्र जायच्या आधी. चहा आणि टोस्ट आम्हाला सवयच लागलेली आहे. नाश्ता नाही करत, कारण नाश्ता गिळतच नाही सकाळ सकाळचा अजिबात. पोहे वगैरे केलं ना तर नरड्यातून खालीच उतरत नाही. मग आता मला तर गरजच नाही आहे, कारण की मी चहा आणि टोस्ट खाते, त्यानंतर माझं आवरलं की मग दूध पिते. तर आज झालं असं होतं की बनाना संपला होता. मग मी त्यांना सांगत होते की बनाना नाही आहे, मग बिना बनानाचं मला नाही पी वाटत. तर मी अर्धाच ग्लास पिले आणि अर्धा ग्लास मी त्यांना दिला. तर ते म्हणतायत मला बाई हाडकुळं व्हायचं आहे, जाड नाही व्हायचं, तुझी पावडर पिले तर मी पण जाड होईल असं मला म्हणत होते ते. तर एका हातानं माझं तेल काढायचं वगैरे पाणी काढायचं चाललेलं आणि एका हाताने, कारण हे पावडर मिक्स व्हायला वेळ लागतो मिक्सरमध्ये, पावडर थोडी सुटसुटीत अशी आहे. तर खरं सांगते, आता 15 दिवस होत आला असेल मी पावडर पिते. माझं 39,500 वजन आहे आणि कालच हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा चेक केलं होतं, 39,500च आहे. एक पॉईंटसुद्धा वाढलेलं नाही आहे. मग ह्याचा काय फरक पडतो आहे का नाही मला खरंच माहीत नाही. तर दूध पिले आणि एक पॅन्ट शिवली माझ्यासाठी, सिगारेट माझा जो ड्रेस होता ना त्याच्यावरची पॅन्ट शिवली. आणि आता हा टायमिंग असेल 12चा टायमिंग आहे हा. तर हे पण सारखं माझ्याकडे आमच्या शेजारी जे राहतात ना त्यांनी आज फिश फ्राय आणि फिशचं कालवण दोन्ही दिलं होतं, त्यामुळे मला काही भाजी करायची नव्हती. पण यांना टिफिनसाठी मी भाजी फक्त बनवत होती थोडीशी, कारण टिफिनसाठी कसं ते फिश वगैरे देणार. आणि महत्त्वाचं म्हणजे ते मलाच पुरणार नाही, कारण मी तुम्हाला जसं माहीत आहे तसं मी भांडून भांडून खात असते.
तर आता 3 जर फिशचे पीस असतील ना तर 2 मी खाते आणि एकच त्यांना असतो. मी लय त्या बाबतीमध्ये कंजूष आहे, मला खूप आवडतं, त्यामुळे मी भांडून भांडून खात असते. तर आता माझं इथे चाललं होतं, म्हटलं सांडग्याची भाजी करावी. मग मी कांदा आधी चिरून टाकला भाजायला, थोडा कमी गॅसवरतीच. तर मी ज्यूस दूध पिले होते बघा 11 वाजता, तिथून 12 वाजेपर्यंत, म्हणजे एका तासामध्ये माझी एक पॅन्ट ड्रेसवरची कटिंग करून स्टिचिंग शिवून पण झाली होती आणि कटिंग दोन्ही एक तास नसेल गेला, एक तासापेक्षा कमी गेला असेल, पण बाजूचं पण असं थोडंफार दारावर कोणी आलं दार उघडा वगैरे त्याच्यात 5-10 मिनटं जातात, तर त्यामध्ये गेला. तर त्याचंसुद्धा कटिंग आणि स्टिचिंग बघायला भेटणारच आहे लवकर तुम्हाला, कारण मी ते पण शूट केलं होतं. तर आता माझं इथं चालला आहे स्वयंपाक. तर 12 वाजता मी माझ्या स्वयंपाकाला लागते, कारण की तर आधी सगळ्यात आधी मी पीठ मळलं आहे, खाली पीठ मळून ठेवलं आणि आता म्हटलं भाजी करावी. तर भाजी थोडीशीच करायची होती टिफिनपुरती, आणि टिफिनला पण त्यांना सगळ्यात जास्त मिरचीचा ठेचा आवडतो, जो की मी आधीच बनवून ठेवलेला असतो. मग ते म्हणतात थोडीशीच भाजी कर. तर आता मी इथं वाटीत पाणी गरम करते, कारण की जे सांडगे आहेत ना मी गावाकडून आणले ते इतके कडक आहेत ना, असेच जर भाजून टाकले तर शिजत नाही पटकन. त्यामुळे मग थोडं गरम पाण्यामध्ये मला थोडे 5-1 मिनटं भिजवत मी ठेवते. तर ह्यांचं चाललं होतं मी चाललो आहे, मला शेंगदाणेच दे, मला फुटाणेच दे, मी चाललो रुद्रला आणायला, ह्यांचं चाललं होतं. तर आता वाजले असतील 12:15, 12:15ला ते जातात रुद्रला स्कूलमध्ये घ्यायला, 12:30ला त्याची शाळा सुटते. तर आता माझी इथं सांडग्याची भाजी करायची चालली. तर एकदा माझ्या पद्धतीने ना तुम्ही नक्कीच सांडग्याची भाजी ट्राय करा, खूप छान लागते आणि ह्यांना पण आवडते. आम्हा दोघाला पण सांडग्याची भाजी इतकी आवडते ना, अप्रतिम, म्हणजे खूप आवडते, त्यामुळे आम्ही करतोच. तर आता मी थोडं टिकवते, कारण ज्यावेळी गावाकडून सांडगे आणले होते त्यावेळेस 2-2 दिवसाला करायचे. आता थोडे संपत आलेत, म्हटलं थोडं ठेवावेत, नाहीतर लगेचच संपून जातील. तर मी काय करते, कांदा पहिल्यांदा चिरून तेलामध्ये छान भाजून घेते, त्याच्यामध्ये लसूण टाकते, आलं लसणाची पेस्टच वापरते डायरेक्ट, पण आता नव्हती तर मग डायरेक्ट लसूण टाकला होता. त्यानंतर टोमॅटो टाकले चिरून, नंतर मसाले टाकले, सांडगे टाकले भिजावलेले आणि छान मीठ टाकून मस्तपैकी कमी गॅसवरती एक 10-15 मिनटं शिजवून घेतलं. तर ह्याच्यामध्ये कधीच शेंगदाण्याचा कूट किंवा शेंगदाणे टाकायचे नाही, कारण शेंगदाण्याच्या कुटामुळे पूर्ण त्या सांडग्याची चवच बिघडते. त्यामुळे कधीच ते ट्राय नाही करायचं शेंगदाण्याचा कूट टाकायला, कारण त्याला अंगचंच इतकं छान असं कोटिंग येतं ना सांडग्यांना, कारण ते पिठाचे असतात सांडगे, त्यामुळे मस्त कोटिंग येतं, मग गरजच नसते त्याला शेंगदाण्याचा कूट वगैरे वापरायची. तर आता माझ्या इथं चपाती करायचं चाललं होतं.
तर आता मला थोडं जास्तीचं पीठ मळावं लागतं, कारण की ह्यांना टिफिनमध्ये पण द्यावं लागतं आणि आम्हाला घरी पण पुरतल असं करावं लागतं. तसं तर मी बघा, आम्ही ज्यावेळेस दोघं म्हणजे रुद्र किती अर्धी चपाती खातो, त्यामुळे मग आम्हा दोघाला 5 चपाती लागतात. त्या 5 चपाती एका टायमिंगला पुरेशा होतात, त्यामधूनच अर्धी एक राहते शिल्लक. आणि रुद्र यायच्या आधी मी स्वयंपाक का करत नाही, तर करायला काही नाही, मी काही 11 वाजताच करून ठेवू शकते किंवा लवकरच. पण मग तो काय करतो की एकटा जेवत नाही. तो म्हणतो आधी तुम्ही दोघं का जेवला, माझ्यासाठी का नाही थांबला, आता मी नाही जेवणार वगैरे वगैरे, त्याची नाटकं सुरू होतात. आणि आम्हालासुद्धा त्याच्याशिवाय नाही जेवण जात. तो जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही किती पण भूक लागू दे, वरचंच काहीतरी शेंगदाणे फुटाणे खाणार, पण आम्ही दुसरं जेवत नाही. तर तुम्ही बघा माझ्या आजचा चांगल्या बऱ्यापैकी मला चपाती यायला लागल्यात. आणि आता माझे कारभारी पण इतकं नावाजतायत का नाही, तुला कसं काय जमायला लागलं असे म्हणतायत. आज तर जेवताना म्हटलं तू इतकी कसं काय छान चपाती केली बरं, मला तर विश्वासच बसेना माझ्या डोळ्यावर, असे ते म्हणत होते. तर मी काय करायची, माझं मनापासून करत नव्हते, पण आता म्हणलं थोडं लक्षच द्यावं चपातीकडे, कारण की रोज पण बोलणे ऐकून काय अर्थ नाही आहे, म्हटलं सुधरावं थोडंसं म्हणूनसाठी. पण मला स्वयंपाकाचं जास्त नाही बरं का एवढं हे इंटरेस्ट स्वयंपाकामध्ये. तुम्ही मला माझं जे आवडतं काम आहे दिवसभर करायला सांगितलं तर मी थकणार नाही, पण स्वयंपाकामध्ये मला एवढं जास्त आवडत नाही. असेल पहिल्यापासूनच एवढी आवड नव्हते मला लहानपणापासूनच. जसं दुसऱ्या मुली लहान असताना पीठ मळायच्या, भाकरी करायच्या, तशी मला बिलकुल आवड नव्हती. मी कधीच आमच्या आईच्या पुढे जाऊन मला चपाती करू दे आणि भाकरी करू दे असलं काय म्हणायची नाही, कारण मला त्याच्यामध्ये येतच नव्हतं. सारखं नुसतं इकडे तिकडे खेळत बसायचं, हे एकच माझं काम होतं. कारण की ते म्हणतात ना, शेंडफळ असलं की नाही की काही करावं लागत नाही, घरचे सगळे करतात. आणि वरून आपणच रडारडी केली की घरच्या म्हणजे मोठ्या बहीण भावाला मार पडतो. तर तसं माझ्या बाबतीतसुद्धा व्हायचं. मी तर काही करायचीच नाही, पण मला कोणी खवळलं की त्यांनाच शिव्या मार भेटायचा माझ्यामुळे. तर मला खूप छान चपाती जमायला लागली आणि हे सगळं तुमच्यामुळं शक्य झालं, कारण खूप छान ताईंच्या काही कमेंट आल्या की काजल असं कर, थोडं पीठ मुरव, थोडंसं हे कर, त्या पिठाला थोडी बोळं बोळं पाडून ठेव, त्यामुळे मला यायला लागलं. आणि बघू शकता सांडग्याची भाजी पण किती छान झालेली आहे, मस्त अशी सांडग्याची भाजी तर झाली. आणि मला तर आत्ताच खावंशी वाटत होती, इतकी छान झालेली. तर आमची जेवणं झाली आणि त्याच्यानंतर हा 1:15चा टाईम असेल, 1:15ला म्हटलं पटापटा आवरून घ्यायचं. तर जेवायच्या आधी रुद्र आला होता आणि रुद्र आल्याच्या नंतर मग मला त्याचं सगळं करावं लागतं. सगळ्यात आधी त्याचे कपडे काढा, बॅग चेक करा, टिफिन चेक करा, हे सगळं करायचं आणि मग जेवायला बसायचं. आणि आत्ता हा 1:30चा टायमिंग असेल, मी भाजी वगैरे टिफिनमध्ये त्यांच्या काढून ठेवत होते.
कारण की पुन्हा मग मला कढई धुवायला घ्यायची होती आणि मिरचीचा ठेचा पण त्याच्यामध्ये तेल टाकून दिलं. तर ह्यांची तब्येत जाड होण्यामागं ना एक कारण असेल, ते खूप जास्त तेल खातात. जर मी भाजीमध्ये तेल कमी टाकलं, मला सवयच नाही जास्त टाकायची, मी कमी टाकते, तर म्हणणार ह्याला कटच नाही आला आणि हे तेलकटच नाही दिसत आहे, नुसतं पाण्यासारखं दिसतं आहे, तेलच टाक. वरून तेल घेतात, ताटामध्ये वाढलं ना वरून तेल घेणार आणि मग खाणार. आणि त्यामुळं त्यांचे ते फॅट्स इतके जास्त वाढलेत की आता बारीक होण्यासाठी मलाच म्हणणार दे लिंबू पाणी करून, दे आल्याचं पाणी करून आणि दे मला हे करून, दे मला ते करून, असं असतं त्यांचं. तर मी त्यांचा टिफिन साईडला काढून ठेवला, झाकलेला नाही अजून, थोड्या वेळाने जाताना मी झाकून देते. आता फक्त साईडला काढून भरून ठेवला आणि भांडी धुवायला घेतलेली आहेत. तर माझी सकाळपासूनची भांडी आहेत, रुद्र स्कूलमध्ये जायच्या आधीपासून म्हणजे उठल्यापासूनची डायरेक्ट मी दुपारीच धुते, सारखं सारखं मग ते करत बसत नाही. तर आता 1:45 वाजत आले होते आणि भांडी धुवून झालते. तर आता माझं झाडू मारायचं होता, जेवण पण झालं होतं, भांडी धुते. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता एकाची बॅग इकडे, एकाची बॅग तिकडे, एकाची बॉटल इकडे आणि एकाचं ते, म्हणजे ह्या दोघांचं ना माझ्या मागं ताप आहे ना म्हटलं तरी चालेल. आणि रुद्र तर बघा सोफ्यावर कसा निवांत बसलेला आहे, TV बघतोय तो, कारण त्याची तब्येत पण थोडी खराब आहे, थंडी वाजते ना तर स्कूलमध्ये जाताना, आणि मग पप्पाच्या पुढे बसतो त्यामुळे नाकात पण थोडी हवा जाते. तर मास्क लाव म्हटलं ना त्याला गुदमरतं, मास्क नको मम्मा, मास्क नको. तर मी पटकन झाडू मारून घेतला आणि आता फरशी पुसून घेते, कारण की मी सकाळी पुसत नाही फरशी, मी दुपारी पुसते. कारण काय होतं मग सकाळीच फरशी पुसली ना, रुद्र स्कूलमधून आला की झालं पुन्हा त्याचा सत्यानाश. त्यामुळे मग मी दुपारीच पुसते आणि सकाळी मी स्टिचिंगचं काम करते, कारण की रुद्र नसला ना मग माझं पटपट काय मला शिवायचं वगैरे असेल तर होऊन जातं. आणि तो असला की नाही सारखाच मम्मा हे दे, मम्मा ते दे, सारखं मशीनवरून मला उठावतो. त्यामुळे मग तर आता मी त्याला खवळत होते की नको जाऊ किचनमध्ये, पडशील फरशीवरून घसरून, तरी तो गेलाच. तर आता मी धुते कपडे. तर माझं कपडे धुवायचं चाललं होतं, 2 वाजत आले होते, 2च्या टायमिंगला कपडे धुते बघू शकता, कारण की सकाळी मशीनवरती बसावं लागतं, त्यामुळे कपड्याचं कधी कधी तर राहूनच जातात. एखाद एखाद दिवस तर मी दुसऱ्या दिवशी कपडे धुती, 2 दिवसाची सोबत, असं सुद्धा होतं कामाच्या राड्यामध्ये, समजत नाही. तर आजसुद्धा मी त्यांचे कपडे काढले होते धुवायला. रोज माझे जास्त कपडे नसतात पण 2 दिवसातून जास्त असतात, सोफ्याचे कवर, त्यांचे कपडे निघले की मग. तर आता 2:30 वाजले होते कपडे धुईपर्यंत आणि कपडे धुवून झालेत, तर आता हे निघालेत. जा पप्पा सोबत दोघं पण, बाय तरी कर, टाटा कर की पप्पाला. ए चल घरात, घरात चल. नाही बाबा नाही, य य.
तर बघा, सकाळी जी मी सिगारेट पॅन्ट शिवली होती ती अशी आहे. तर अजून मला खालच्या साईडला जरा पोटली बटन लावायचे होते, पण म्हटलं आधी पॅन्ट धुवून घ्यावी, कारण हा कॉटनचा कपडा आहे आणि कॉटनचे कपडे कधीही धुवून मगच वापरावे. तर कशी झाली नक्कीच कमेंट करून सांगा, हा ड्रेस कसा झाला आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला माझं सकाळचं 8 ते दुपारी 2:30पर्यंत रुटीन कसं वाटलं नक्कीच कमेंट करा. आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.